राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्या Vidya Chavan आपल्यासोबत आता फोन लाईनवरून जोडलेल्या आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊयात. विद्याताई, ही सगळी दृश्य आपण पाहतोय, विरारमधल्या एका हॉटेलमध्ये हा सगळा राडा झालाय. बहुजन विकास आघाडीने आरोप केलाय की भाजप पैसे वाटप करत होती.
प्रवीण दरेकर विनोद करतायत का? विनोद तावड्यांना रंगेहात पकडलेला आहे आणि त्या विरारच्या विवांत हॉटेलमध्ये पाच कोटी रुपये वाटत असताना पकडलेला आहे. त्यांच्याकडे जे ठाकूर आहेत त्यांनी आता सांगितलेलं आहे की माझ्याकडे इथे डायऱ्या आहेत पैसे वाटप करतानाच्या, माझ्याकडे लॅपटॉप आहेत आणि रंगेहात पकडल्यानंतर जर असं सांगत असतील की हे पैसे आम्ही वाटत नव्हतो आणि दुसरेच वाटत आहे, तर विनोद तावडे काय तिथे काय मजा मारायला आले होते का? शंभर दीडशे कार्यकर्त्यांना पैसे वाटून सबंध मतदारांपर्यंत पैसे वाटपाचं काम चालू आहे सर्रास. भाजपला अनेक ठिकाणी पैसे आणि कॅश, सोनं, चांदी सगळं पकडलेलं आहे. त्यामुळे भाजपला आता तोंड दाखवायला जागा नाहीये. निवडणूक आयोग जर स्वायत्त संस्था असेल तर त्यांनी दाखवून दिलं पाहिजे की काय चाललेलं आहे इथे, पकडलं पाहिजे. विनोद तावड्यांना अटक झाली पाहिजे. होते का अटक? नाही होते. निवडणूक आयोग हा स्वायत्त असेल तर जर काय आज सेशन असते तर त्यांनी काय केलं असतं? या देशामध्ये निवडणुका म्हणजे सगळ्या स्वायत्त संस्था भाजपने गुंडाळून ठेवलेल्या आहेत. कोर्टांवरती पण ते प्रेशर आणतायत आणि अशा प्रकारे निवडणूक आयोग म्हणजे निवडणुका घेऊ नका ना, एवढा अवाढव्य खर्च कशाला करताय?
हम्म
मतदारांच्या सगळ्या सवयी ईव्हीएम मशीन तुम्ही वापरता, तुम्ही पैसे वाटप करता, तुम्ही दारू वाटप करता, तुमच्याकडे काही नीतिमत्ता राहिलेली नाहीये. आणि तरी सुद्धा तुम्ही सांगत असाल की आम्ही निवडणुका फेअर इलेक्शन घेऊ तर शक्य नाहीये ते.
हम्म हम्म नक्कीच विद्याताई, तुम्ही सुद्धा आरोप करताय, निवडणूक आयोग कशा पद्धतीने पुढची कारवाई करते हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं.
निवडणूक आयोग काय बघायची भूमिका घेतोय?
धन्यवाद तुमच्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.
Zee चोवीस तास.